पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
ईद ए मिलाद निमित्ताने अमननगर मिरज येथे दावत ए आम महाप्रसादाचे आयोजन. युवा नेते महादेव दबडे यांच्या हस्ते प्रसादाचं वाटप. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की ईद ए मिलाद उन नबी हा दिवस मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. मुस्लिम बांधव यांच्या वतीने नमाज पठण करून या दिवशी आनंद उत्सव साजरा केला जातो. मोहम्मद पैगंबर यांच्या जन्माच्या खुशीमध्ये विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. याचे औचित्य साधून AS company मित्रमंडळ यांच्या वतीने दावत ए आम महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दादा दबडे यांच्या शुभ हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी टाकळी गावचे विद्यमान सदस्य किरण बंडगर, फखरुद्दीन उर्फ मनोज नांद्रेकर, सोसायटीचे माजी चेअरमन नरेंद्र परदेसी, सूर्यमाला मुजावर, मुसाभाई गोधड, रावसाहेब लोखंडे, युवासेना जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे, विवेक उर्फ पप्पू शिंदे, संदीप खटावकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन AS company मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात आले. हजारो नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे नियोजन AS मित्रमंडळ एजाज शेख, अमन गोधड, मोहम्मद शेख, समीर इनामदार तसेच मित्रपरिवार यांनी केले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.